नमस्कार, हितगुजमध्ये आपले मनापासून स्वागत आहे. आज आपण मार्गशीर्ष महिन्याच्या शुक्ल पक्षात साजरी करण्यात येणारी मोक्षदा एकादशी, जी पितरांना मोक्ष देणारी एकादशी म्हणून ओळखली जाते, या मोक्षदा एकादशीचे महत्त्व काय आहे, या दिवशी पूजाविधी कशी करावी, तसेच या दिवशी कोणत्या गोष्टी दान कराव्यात आणि या एकादशीची व्रत कथा जाणून घेणार आहोत. हिंदू धर्मामध्ये एकादशीचे व्रत अगदी भक्तिभावाने केले जाते. या दिवशी भगवान विष्णूंची पूजा केली जाते. प्रत्येक चांद्रमासातील शुक्ल व कृष्ण पक्षातील अकराव्या तिथीला एकादशी म्हटले जाते. एकादशी ही विष्णूंची तिथी असून या दिवशी विष्णू भक्त तसेच विठ्ठल भक्त उपवास करतात. एकादशीच्या दुसऱ्या दिवशी उपवास सोडला जातो. मार्गशीर्ष महिन्याच्या शुक्ल पक्षातील एकादशीला मोक्षदा एकादशी तसेच मोक्षदायिनी एकादशी साजरी केली जाते. या दिवशी पितरांना मोक्ष देणारी एकादशी असे म्हटले जाते. जो व्यक्ती हे व्रत करील त्याच्या पितरांसाठी मोक्षाचे दरवाजे उघडले जातील. या दिवशी उपवास केल्याने पुण्यप्राप्ती होते. या दिवशी भगवान विष्णूची पूजा आणि उपासना केल्याने अनेक मनोकामना पूर्ण होतात, तसेच आपल्याला मोक्ष देखील मिळतो असे पुराणात म्हटले आहे. तसेच या दिवशी भगवान श्रीकृष्णाने महाभारतातील कुरुक्षेत्रात अर्जुनाला गीतेचे ज्ञान दिले होते, त्यामुळे गीता जयंती देखील साजरी केली जाते. आज आपण जाणून घेऊया मोक्षदा एकादशीचे महत्त्व. महाभारत युद्ध सुरू असताना अर्जुन मोहग्रस्त झाला होता. त्यावेळी भगवान श्रीकृष्णाने गीतेचा उपदेश देऊन अर्जुनाला त्या मोहातून बाहेर काढले होते. त्या दिवशी मार्गशीर्ष महिन्याची शुक्ल पक्षाची एकादशी होती. तेव्हापासून या एकादशीला मोक्षदा एकादशी म्हटले जाते. पौराणिक कथेनुसार या दिवशी भगवान श्रीकृष्णाची पूजा केल्यामुळे मोक्षाची प्राप्ती होते. त्यामुळे वारकरी संप्रदायात ही एकादशी अत्यंत महत्त्वाची मानली जाते. आता आपण पाहूया मोक्षा मोक्षदा एकादशी या दिवशी पूजाविधी कसा करायचा. या दिवशी सकाळी लवकर उठून अंघोळ करावी. त्यानंतर भगवान श्रीकृष्णाच्या मूर्तीचे किंवा फोटोचे पूजन करावे. श्रीकृष्णाच्या मूर्तीसमोर तुपाचा दिवा लावावा. देवाला खडीसाखरेचा नैवेद्य दाखवा. या दिवशी संपूर्ण दिवस उपवास करावा किंवा काही फळे खाऊन देखील तुम्ही हे व्रत करू शकता. हे व्रत केल्याने दुसऱ्या दिवशी श्रीकृष्णाची पूजा करावी आणि ब्राह्मणांना अन्नदान करावे.
मोक्षदा एकादशीच्या सूर्योदयापासून दुसऱ्या दिवशी पहाटेपर्यंत पूर्ण उपवास पाळला जातो. जे लोक त्या काळात उपवास करू शकत नाहीत ते आंशिक उपवास पाळतात. फक्त शाकाहारी अन्न, विशेषतः फळे, भाज्या, दुग्धजन्य पदार्थ आणि काजू खाल्ल्या जातात. या दिवशी भात, बीन्स, डाळी, लसूण आणि कांदे खाण्यास मनाई आहे. बहुतेक एकादशीप्रमाणे विधींमध्ये विष्णूची पूजा आणि प्रार्थना यांचा समावेश असतो. या दिवशी अवतार कृष्णाची देखील पूजा केली जाते. योग्यरित्या व्रत करणाऱ्या भक्तांना मृत्यूनंतर मोक्ष मिळतो असे मानले जाते. आता आपण जाणून घेऊया मोक्षदा एकादशीला माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी कोणते उपाय करावेत आणि कोणत्या वस्तू दान करणे शुभ मानले जाते. तुळस. मोक्षदा एकादशीला तुळशीच्या रोपाची मनोभावे पूजा करावी. या दिवशी सकाळी स्नानानंतर तुळशीच्या रोपाला दूध आणि दूध अर्पण करावे. नंतर अकरा वेळा प्रदक्षिणा करून ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करा. या उपायाने माता लक्ष्मी प्रसन्न होऊन तुम्हाला नवीन वर्षात प्रगती देईल आणि तुमचे जीवन आनंदाने भरेल. संध्याकाळी तुळशीच्या झाडावर तुपाचा दिवा लावून भगवान विष्णूचे ध्यान करावे. असे केल्याने तुमच्या आर्थिक समस्या दूर होतील. दोन. विष्णू सहस्त्रनाम पाठ. मोक्षदा एकादशीच्या दिवशी पूजा झाल्यानंतर ईशान्य कोपऱ्यात तुपाचा दिवा लावावा आणि विष्णू सहस्त्रनाम पाठ करावे. असे केल्याने नवीन वर्षात तुमच्यावर भगवान विष्णू, माता लक्ष्मीची कृपा कायम राहील. तीन. धन. चांगली कमाई करूनही जर तुमच्याकडे पैसा नसेल तर मोक्षदा एकादशीच्या दिवशी कामधेनू गायीची मूर्ती घरी आणावी. कामधेनू गायीमध्ये तेहतीस कोटी देवी देवतांचा वास असल्याचे मानले जाते. एकादशीच्या दिवशी घरी आणल्याने कर्जातून मुक्तता होते आणि आर्थिक समस्या सुधारते. आता आपण पाहूया कोणत्या गोष्टी दान कराव्यात. मोक्षदा एकादशीला दान करणे शुभ मानलं गेलं आहे. मोक्षदा एकादशीला आपल्या पूर्वजांचे नाव घेऊन त्यांच्या आवडत्या वस्तू गरीब आणि गरजू लोकांना दान केल्याने त्यांचा आशीर्वाद मिळतो अशी मान्यता आहे. त्याच्या प्रभावामुळे तुम्हाला जीवनाच्या प्रत्येक क्षेत्रात यश मिळते आणि तुम्हाला पैशाची कमतरता भासत नाही. तुमचे सर्व काम कोणत्याही अडथळ्यांशिवाय पूर्ण होतील.
आता आपण पाहूया रात्री कोणता उपाय करावा. मोक्षदा एकादशीच्या रात्री हळदीच्या पाच गुठळ्या घराच्या मंदिरात कुठेतरी लपवून ठेवाव्यात आणि दुसऱ्या दिवशी सकाळी स्नान करून या हळदीच्या गुठळ्या लाल कपड्यात बांधून आपल्या घरातील तिजोरीत ठेवावी. असे केल्याने नवीन वर्षाचे संपूर्ण बारा महिने माता लक्ष्मीचा हात तुमच्यावर राहील आणि तुम्ही व्यवसायात यशस्वी व्हाल आणि तुमच्या करिअरमध्ये प्रगती कराल. आता आपण पाहूया मोक्षदा एकादशीची कथा. गोकुळ नावाच्या नगरात वैखानस नावाचा राजा राज्य करीत होता. त्या राज्यात चार वेद जाणणारे ब्राह्मण राहत होते. राजा प्रजाहितदक्ष होता. एकदा रात्री राजाला स्वप्न पडले, त्यात त्याचे वडील त्याला नरकात दिसले. सकाळी उठताच त्याने ब्राह्मणांकडे धाव घेतली आणि आपले स्वप्न सांगितले. राजा म्हणाला, मी माझ्या वडिलांना नरक यातना भोगताना पाहिले आहे. ते म्हणाले, मुला, मी नरकात पडून आहे. मला येथून मुक्त कर. त्यांचे हे शब्द ऐकल्यापासून मी खूप अस्वस्थ आहे. मला या राज्यामध्ये सुख, संपत्ती, पुत्र, स्त्री, हत्ती, घोडा वगैरे कशातही सुख दिसत नाही. काय करायचं? राजा म्हणाला, हे ब्राह्मण देवता. या दुःखाने माझे संपूर्ण शरीर जळत आहे. तुम्ही कृपया मला काही तप, दान, व्रत वगैरे उपाय सांगा म्हणजे माझ्या पित्याला मोक्ष मिळेल. अन्यथा माझे जीवन निरर्थक होईल. ब्राह्मण म्हणाले, हे राजा, जवळच भूत, भविष्य आणि वर्तमान जाणून घेणाऱ्या पर्वत ऋषींचा आश्रम आहे. ते तुमची समस्या नक्कीच सोडवतील. हे ऐकून राजा ऋषींच्या आश्रमात गेला. या आश्रमात अनेक शांत मनाचे योगी आणि ऋषी तपश्चर्या करत होते. पर्वत ऋषी त्याच ठिकाणी बसले होते. राजाने ऋषींना साष्टांग नमस्कार घेतला. ऋषींनी राजाकडून कार्यक्षमतेचा समाचार घेतला. राजा म्हणाला, ऋषी मुनींनो, तुमच्या कृपेने माझ्या राज्यात सर्व काही ठीक आहे. पण अचानक मला अस्वस्थ वाटते. हे ऐकून पर्वत ऋषींनी डोळे मिटून भूतकाळाचा विचार करू लागले. मग ऋषी म्हणाले, राजा, योग सामर्थ्याने मला तुझ्या वडिलांचे दुष्कृत्य कळाले आहे. मागच्या जन्मी कामुक होऊन एका बायकोला त्याने रती दिली. पण त्याने त्याच्या बायकोला फार त्रास दिला. त्याच्या पापी कृत्यामुळे तुझ्या वडिलांना नरकात जावे लागले. राजा म्हणाला, ऋषी, कृपया मला काही उपाय सांगा. ऋषी म्हणाले, हे राजा, मार्गशीर्ष एकादशीचे व्रत करून त्या व्रताचे पुण्य आपल्या वडिलांकडे सोडवावे. त्याच्या प्रभावामुळे तुझे वडील नक्कीच नरकापासून मुक्त होईल.
होते. मुनींचे हे वचन ऐकून राजा राजवाड्यात आला आणि ऋषींच्या सांगण्यानुसार कुटुंबासह मोक्षदा एकादशीचे व्रत पाळले. आपल्या व्रताचे पुण्य त्यांनी वडिलांना अर्पण केले. या प्रभावामुळे वडिलांना मोक्ष मिळाला आणि स्वर्गात जाताना ते पुत्राला म्हणू लागले, हे पुत्रा, तुझे कल्याण होवो. असे म्हणत ते स्वर्गात गेले. मार्गशीर्ष महिन्यातील शुक्ल पक्षातील मोक्षदा एकादशीचे व्रत करतात त्यांची सर्व पापे नष्ट होतात. ही कथा वाचल्याने किंवा श्रवण केल्याने वाजपेय यज्ञाचे फळ मिळते. हे उपाय करून नक्कीच तुम्हाला मोक्षदा एकादशीच्या व्रताचा लाभ होईल अशी मी आशा करते. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात पुन्हा अशाच एका छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.